पीपल्स रिपब्लिकन पार्टी सोलापूर शहर व जिल्ह्याच्या वतीनं त्यागमूर्ती माता रमाई जयंती महानगरपालिका केंद्र क्रमांक दोन या शाळेमध्ये माता रमाईची प्रतिमा भेट देऊन व मुलांना खाऊ वाटप करून साजरी करण्यात आली. यावेळी माता रमाईच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. शाळेतील मुलांनी माता रमाईचं गीत गाऊन उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले. शाळेच्या मुख्याध्यापिका संगीता जाधव मॅडम यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. यावेळी पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे जिल्हाध्यक्ष अमित कांबळे, जिल्हा युवक अध्यक्ष विश्वजित सरवदे, शहर अध्यक्ष शरणू अण्णा हजारे यांची भाषणं झाली. भाषणात त्यांनी माता रमाईबद्दल अधिक माहिती विद्यार्थ्यांना सांगून जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या. यावेळी अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष जावीद बानकरी, जिल्हा संपर्क प्रमुख मेहबूब शेख, शहर संपर्क प्रमुख विकी बनसोडे, स्थानिक कलावंत अमोल वाघमारे, जिल्हा मीडिया प्रमुख सद्दाम पठाण, महानगरपालिका मराठी मुलांची शाळा केंद्र क्रमांक दोनचे अश्मा शेख, सहशिक्षिका फराना तांबोळी, सविता जाधवर, रीना लोंढे, मिलिंद खंदारे, सुनीता निचळ, बालवाडी सेविका महाले मॅडम, पेटकर काका, अल्पसंख्याक शहर युवक अध्यक्ष नबीलाल खरादी, इम्रान शेख, रज्जाक मुजीद, सोहेल शेख, सादिक पठाण, मुजाहिद दौलताबाद व आदी पदाधिकारी, कार्यकर्ते व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमानंतर मुख्याध्यापिका संगीता जाधव व सहशिक्षिका सविता जाधवर यांनी शाळेतील प्रोजेक्टर बद्दल व शाळेच्या इतर ऍक्टिव्हिटी बद्दल माहिती दिली. सदर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मिलिंद खंदारे सर यांनी केले.